श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उद्या आहे तिसरा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि तिसऱ्या गुरुवारी कशा प्रकारे पूजा करायची ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि या राहुकालात चुकूनही पूजा करू नका. उद्या राहुकाल किती वाजता आहे आणि पूजा कशा प्रकारे करायची ही आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. उद्या म्हणजे 11 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि लक्ष्मी पूजेसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. पण एक खूप मोठी आपल्याला खबरदारी आवश्यकता आहे. राहू काळात उद्या दुपारी 1:39 ते 2:59 या 1 तास 19 मिनिटाच्या काळात चुकूनही पूजा मांडू नका किंवा पूजा करू नका. या वेळेत केलेली पूजा निष्फळ होते, म्हणून उलट अडथळे वाढतात असे पुराणात देखील आपल्याला सांगितले आहे. म्हणून या काळात अजिबात पूजा करायची नाही. तर पूजा कधी करायची? सकाळी 6 ते 12:35 शुभ मुहूर्त आहे 11:54 ते 12:35 आणि संध्याकाळचा शुभ मुहूर्त आहे 6 ते 7:30 वाजेपर्यंत. या वेळेत लक्ष्मी पूजा केल्यास घरात सुख, शांती, समृद्धी आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. आणि या दिवशी कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत तर केस धुवायचे नाहीत, घराची फरशी देखील पुसायची नाही, फक्त पूजेची जागा स्वच्छ करायची आहे. आणि आता आपण पाहूया की आपण कशा प्रकारे पूजा करायची आहे. तर मी सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली. सर्वप्रथम मी पाटाच्या खाली मी रांगोळी काढलेली आहे, ती तुम्हाला दिसत नसेल पण मी पाटाच्या खाली रांगोळी काढली. नंतर हळद कुंकू वाहून घ्या, पुष्प वाहून घ्या म्हणजे फूल वाहून घ्या. नंतर मी थोडे तांदूळ घेतले. तांदूळ आपल्याला जर स्वस्तिक काढायचं असलं तर स्वस्तिक काढू शकता, गोल पण ठेवू शकता. मी आधीच कलश भरून ठेवलेला, कलशामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी टाकून नंतर एक सुपारी, नाणं, तुळशीचं पान आणि एक दुर्वा तसेच फूल मी हे गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि मग आपल्या 5 झाडांची फळझाडांची पानं आहेत 5-5, तर मी 5 झाडं ठेवलेली आहेत आणि ती नारळाच्या साईडला लावलेली आहेत. आणि मग आता आपण चांगल्या प्रकारे नारळाला कळशाला सजून घेऊया. तर कळशावर मी नारळ ठेवला अशा प्रकारे. नंतर मग मी कळशाला आता सजवायचा प्रयत्न करते आणि छोटे चांगले छोटे छोटे दागिने घालते. आपल्याकडे जे अवेलेबल असेल किंवा उपलब्ध असेल ते घालू शकता. आणि मी माझ्याकडे हा लक्ष्मी मातेचा फोटो होता, तर मी छोटासाच फोटो आहे, मोठा फोटो नाही, तर छोटासाच फोटोला हार घालून घेतला आणि मग अशा प्रकारे ठेवून दिला. आणि मग त्यांना हळद कुंकू व्हायचे आहे आपल्याला. आणि मी मंगळसूत्र घातलं कलशाला. आपल्याकडे जे दागिने असतील ते तुम्ही घालू शकता, त्याच्याने कळश अजून आपल्याला चांगला वाटतो. आणि मग आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे. तुम्हाला मी आता दुसरा एक उपाय सांगत आहे. पूजा करता करता मी तुम्हाला उपाय देखील सांगत आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यात तिसऱ्या गुरुवारी चिमूटभर कुंकवाचा जबरदस्त उपाय तुम्हाला हा करायचा आहे. 11 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार अत्यंत शुभ. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर वावरते आणि मनोभावे केलेली सेवा शतपटीने फळ देते, हे तुम्हाला देखील माहीतच असेल. तर उपाय कसा करायचा तो आता आपण पाहूया. सकाळी शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. पाण्यात चिमूटभर हळद घाला, हे अतिशय शुभ मानलं जातं. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा, काळा कपडा हा घालायचा आपल्याला नाही. देवघर स्वच्छ करून महालक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेचा तुमच्याकडे फोटो असेलच, श्रीयंत्र यापैकी काही मधोमध ठेवून पूजा करायची आहे. आता एक वाटीत कुंकू घ्यायचा आहे. उजव्या हाताच्या मुद्रेने देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत कुंकू अर्पण करायचं आहे. कुंकू मस्तकापर्यंत यायला हवं, हीच अर्चनांची शक्ती. अर्चन करताना म्हणा, घरातील सर्वांनी हा कुंकू कपाळावर टिळक लावायचा आहे. मुलं परीक्षा किंवा नोकरीसाठी जात असतील तर तुम्ही त्यांच्या कपाली हा कुंकू लावू शकता, त्यामुळे मुलांची अडकलेली कामे पूर्ण होतील. तर हे उपाय तुम्ही साधे सोपे उपाय तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी देखील करू शकता. तुम्ही हा उपाय मनोभावे करायचे आहे. आता आपली सर्व काही पूजा झालेली आहे. तर मी अगरबत्ती लावून घेतली, धूप अगरबत्ती लावून घेतली. आता आपण अगरबत्ती लावून लक्ष्मी मातेची पूजा संपूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची म्हणजे गुरुवारीची कहाणी ही पोथी देखील वाचायची आहे आणि संध्याकाळी देखील ही पोथी वाचायची आहे. जेव्हा पूजा होईल तेव्हा देखील ही पोथी वाचायची आहे. लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, आरती म्हणायची आहे. लक्ष्मी मातेला तुम्ही कापूर, धूप हे सर्व काही तुम्हाला लक्ष्मी मातेसमोर जाळायचं आहे. यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि ही पूजा मनोभावे करायची आहे. ही पूजा करत असताना कोणत्याही प्रकारचे वाद विवाद होणार नाही घरामध्ये, हे नक्की तुम्ही लक्षात घेऊन करा. घरामध्ये शांतता असायला पाहिजे. ही पूजा करताना तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर अगरबत्ती लावून घ्या, लक्ष्मी मातेला ओवाळून घ्या. लक्ष्मी मातेसमोर तुम्ही क्षमा याचना करायची आहे की हे लक्ष्मी माते, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मनापासून मी तुझ्याकडे माफी मागते. माझ्या सर्व कुटुंबियांना सुखी ठेव, त्यांच्यावर सदैव तुझा आशीर्वाद राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या सर्व कुटुंबियांना, माझ्या सर्व परिवाराला सुखी ठेव, सदैव ते तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाल्यानंतर तुम्हाला आरती देखील म्हणायची आहे. आरती तुम्ही आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्या मुलांना घेऊन तुम्हाला आरती, अष्टक, कहाणी तुम्हाला वाचायची आहे. जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर संध्याकाळचे जेव्हा पोथी वाचता तेव्हा तुम्हाला संध्याकाळी माणसांसमोर माणसांना घेऊनच पोथी वाचायची आहे आणि त्यांना अर्थसहित सांगायचं देखील आहे की कशा प्रकारे महालक्ष्मीचे व्रत केल्याने सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात. तुम्ही जेव्हा रांगोळी काढता तेव्हा महालक्ष्मीचे पावलं नक्कीच लावा. यामुळे तुम्हाला प्रसन्न वाटेल, असं वाटेल की जणू महालक्ष्मीच इथं अवतरली आहे. आणि तुम्हाला माझी ही पूजा कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही छोटीशी पूजा तुम्ही देखील तुमच्या घरी जर पहिल्या गुरुवारी जमलं नसेल तर दुसऱ्या गुरुवारी जमलं नसेल तर तिसऱ्या गुरुवारीसुद्धा तुम्ही करू शकता. काही अडथळा येत नाही. तुमचं जर मन साफ असेल तर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद. तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही आत्तासुद्धा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य हा आपल्याला फळं किंवा दही याचं दाखवू शकता, साखरेचं दाखवू शकता. आणि मग अशा प्रकारे मी लक्ष्मी मातेची पूजा करून घेतली आणि मी केळी माझ्याकडे केळी आणलेली होती तर मी केळ्यांचा नैवेद्य दाखवला. आणि रात्री तुम्हाला लक्ष्मी मातेसाठी गोड नैवेद्य बनवायचा आहे आणि गायीसाठी तुम्हाला नैवेद्य काढायचा आहे. जेव्हा आपण गायीला नैवेद्य दाखवतो तेव्हाच आपल्याला हे व्रताचं फळ मिळतं. जर आपल्याकडे गाई, आपण जर शहरामध्ये राहत असेल तर गाईचा प्रॉब्लेमच होतो, पण तुम्हाला हा नैवेद्य नक्कीच गाईचा नैवेद्य म्हणून काढायचाच आहे. तर गाईचा नैवेद्य हा आपण वेगळाच काढायचा आहे. जेव्हा लक्ष्मी मातेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेसच तुम्हाला गाईसाठी नैवेद्य काढायचा आहे आणि आपण तो नैवेद्य दाखवू शकतो.
आणि मग अशा प्रकारे मी पूजा करून घेतली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्याकडून जर ही पूजा करताना काही चुकलं असेल तर लक्ष्मी माता मला क्षमा करो, हीच तुमच्याकडे लक्ष्मी मातेकडे प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री.